अरे जोडे मारो, जोडे मारो.
सुनील केदारला जोडे मारो.
अरे जोडे मारा, जोडे मारा.
सुनील केदारला जोडे मारा.
अरे जोडे मारा, जोडे मारा.
सुनील केदारला जोडे मारा.
अरे जोडे मारा, जोडे.
काँग्रेस आमदार सुनील केदार यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीचे जोडे मारो आंदोलन. गुरुवारी काँग्रेस नेते सुनील केदार यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. सुनील केदार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही संपणार आहे असं वक्तव्य केलं होतं. यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या महिलांनी आज मुंबईमध्ये जोडे मारो आंदोलन केलं. दरम्यान पोलिसांनी महिलांना ताब्यात घेतलंय. या आंदोलनात आमदार मनीषा कायंदे, शिवसेना प्रवक्त्या शीतल म्हात्रे, यामिनी जाधव आणि पदाधिकारी महिलांचा सहभाग होता.
पोलिसांनी हे शिवसेनेच्या रणरागिणी आहेत, यांना पोलीस थांबवू शकत नाही. आम्ही काँग्रेसला जाऊन नक्की त्याचा जाब विचारणार आहेत. सुनील केदारसारखा भ्रष्ट नेता माझी लाडकी बहीण योजनेसारखी अतिशय चांगली योजना बंद करण्याचा प्रयत्न करतायत. ते आम्ही सत्तेवर आल्यावर हा बंद करण्यात येईल अशा धमक्या देत आहेत. त्यांचे नेते राहुल गांधी परदेशात जाऊन देशाची निर्भत्सना करतायत, आरक्षणाच्या विरोधात बोलतायत. तर माझं असं मत आहे की आम्ही यांचे जोडे मारा आंदोलन केलेलं आहे आणि यापुढे आम्ही गप्प बसणार नाही. आतापर्यंत जवळजवळ 2 कोटी महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. कदाचित या महिला त्यांना दिसत नसतील, परंतु त्यांनी माहिती घ्यावी. आमचा गेट आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? अरे पण गेट उघडा ना, गेट का बंद करता? हा हे कुणाचे? हा प्रायव्हेट गेट आहे.
अनुप जी, फ्रेम लगा के रखो.
गेट का बंद करताय?
बंद करतोय का?
बोला, बोला.
गेट उघडा. हो, बाळासाहेब भवनचा गेट.
हे बघा, आम्हाला जर काँग्रेसला जाब विचारण्यासाठी जर आम्हाला तिथे जायचं असेल तर आम्ही जाऊ शकत नाही का? आम्ही लाडक्या बहिणी, तुम्ही पक्ष जाऊ दे, लाडक्या बहिणी म्हणून, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी म्हणून आम्ही जातो.
योजनेने घरातले पुरुषही खूप खुश आहेत. जिला पाणी भरायचं आहे ना, तिचा नवरा घरात पाणी भरेल. तो म्हणाला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर टीकाकारांवर आंदोलन करायचं आहे, तू जा, मी पाणी भरेल.